श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतेय, मुनींनो, महर्षी व्यासांनी राजा जन्मेजयाला भगवतीने नारायणावर केलेली कृपा, नारायणाने केलेला भगवतीचा यज्ञ सांगितला. तेव्हा जन्मेजयाने हात जोडले. हात जोडून जन्मेजयाची स्वारी म्हणतीये, श्रुतो वै हरिणा क्लुप्तो यज्ञो विस्तरतो द्विज महिमानं तथांबाया वद विस्तरतो मम. महाराज, श्रुत्वा देव्याश्चरित्रं वै कुर्वे मखमनुत्तमं प्रसादात्तव विप्रेंद्र भविष्यामी च पावनः. जन्मेजयाची स्वारी म्हणतीये, गुरुदेव, तुम्ही सांगितलेला विष्णू परमात्म्याने केलेला देवी यज्ञ मी ऐकला. आता मला अंबिकेचं, जगदंबिकेचं महात्म्य सविस्तर ऐकायचंय, ते मला ऐकवा. ते चरित्र ऐकल्यावर मी यज्ञ करीन आणि तुमच्या कृपेने पावन होईन. हे वाक्य कानावर पडले मात्र महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, शृणु राजन प्रवक्ष्यामि देव्याश्चरितमुत्तमम् इतिहासं पुराणं च कथयामि सुविस्तरम्. व्यास म्हणतायत, राजा राजा, मी तुला देवीचं उत्तम असं लीला चरित्र आणि एक जुनी गोष्ट सांगतो, ती ऐक. राजा, कोसलेषु नृपश्रेष्ठ सूर्यवंशसमुद्भवः पुष्यपुत्रो महातेजा ध्रुवसंधीरिति स्मृतः. पूर्वी एकेकाळी कोसल देशात ध्रुवसंधी नावाचा राजा होता. सूर्यवंशातील पुष्प नावाच्या राजाचा तो पुत्र होता.
तो राजा धार्मिक, धर्मात्मा सत्यसंधश्च वर्णाश्रमहिते रतः अयोध्यायां समृद्ध्यायां राज्यं चक्रे शुचिव्रतः. तो राजा धार्मिक होता, सत्यवचनी, चारी वर्णांच्या हिताविषयी अखंड तत्पर, अयोध्येचे राज्य फार कौशल्याने करीत होता. त्याच्या राज्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षुद्र तसंच इतर वर्णाचे लोक आपापले व्यवसाय धंदे सुखाने करीत होते. चोर, चहाडखोर, लबाड, ढोंगी, कृतघ्न आणि मूर्खांना त्या राज्यामध्ये अजिबात थारा नव्हता. त्या राजाला दोन पत्नी होत्या. त्या दोन बायका अतिशय सुंदर होत्या, फार चतुर होत्या. राजा त्यांच्या सहवासात आनंदाने विहार करत होता. एका चांगल्या शुभ मुहूर्तावर त्याची ज्येष्ठ पत्नी मनोरमा हिला एक मुलगा झाला. तो सर्व राजलक्षणांनी युक्त होता. त्यानंतर एका महिन्याच्या अवधीत त्याची कनिष्ठ पत्नी लीलावती हिने सुद्धा सुंदर एका मुलाला जन्म दिला. राजाने दोघांचं जातकर्मासहित सर्व संस्कार केले आणि त्यांची नावे सुदर्शन आणि शत्रुजित अशी ठेवले. पुढे योग्य समयी त्यांचे व्रतबंधन झाले. ते दोन्ही मुलं बाल स्वभावाप्रमाणे खेळत असत, त्यामुळे राजासहित सर्व परिवारजनांचे मनोरंजन होऊ लागले. सुदर्शन हा ज्येष्ठ पुत्र शांत स्वभावाचा आणि धीर गंभीर होता. त्यातही तो मितभाषणी होता. लहाना शत्रुजीत हा बोलण्यात मोठा चतुर होता, त्यामुळे त्याच्या बोलण्याने सर्व लोक आकर्षित होत होते. तो राजासह सर्वांचाच जास्त आवडता आणि लाडका होता. मंदभाग्यवान सुदर्शनाविषयी मात्र तेवढं प्रेम कोणालाही नव्हतं. अशा प्रकारे काळ पुढे पुढे चालला. पुढे एकदा अचानक असं झालं की ध्रुवसंधी शिकारीसाठी म्हणून अरण्यात गेला. त्या अरण्यामध्ये शिकार करत करत तो हरण, ससे, डुक्कर, रेडे, गवे यांना मारत मारत पुढे चालला असताना अचानक एका झाडातून एक रागावलेला सिंह बाहेर आला. समोरच राजा दिसल्याबरोबर त्यांनी ढगांच्या गडगडाटासारखी गर्जना केली. शेपटी आपटली. भली मोठी त्याची आयाळ त्यांनी आपल्या पायांनी ती पिंजारून तो राजाच्या दिशेने यायला लागला. उंच उडी मारून त्यांनी राजाच्या अंगावर झेप घेतली. राजानेही मोठ्या चपळाईने तलवार सरसावली. डाव्या हातातील ढाल पुढे करून त्याच्यावर त्यांनी वार केला. सैनिकांनी सुद्धा सिंहावर बाण मारायला सुरुवात केली.
त्यावेळेला त्या ठिकाणी फार मोठा समर प्रसंग उभा राहिला. भला मोठा हाहाकार माजला. सिंहाने राजाच्या तलवारीचे घाव आणि शिपायांचे बाण यांना न जुमानता आपल्या तीक्ष्ण नखांनी राजाला फाडून काढला. तत्क्षणी राजा जमिनीवर कोसळला. एका क्षणामध्ये त्या सिंहाने राजाचे प्राण घेतले. तेव्हा सैनिकांनी त्वेषाने हल्ला चढवून सिंहालाही मारून टाकलं. दोघांपैकी एकही जण जिवंत राहिला नाही. मग काही जणांनी राजधानीत जाऊन ही वार्ता सांगितली. मग सर्व मंत्री प्रतिष्ठित नागरिकांसमवेत अरण्यामध्ये आले. यथाविधी राजाचा दाह संस्कार केला गेला. वशिष्ठांनी सर्व उत्तरक्रिया आपल्या देखरेखीखाली करवून घेतल्या. आता पुढे राज्याला वाली पाहिजे. मग ज्येष्ठ पुत्र सुदर्शन याला राज्याभिषेक करावा अशा हेतूने सगळ्या हालचाली सुरू झाल्या. राजपुत्र सुदर्शन हा शांत स्वभावाचा आणि विचारी असून सर्व राजलक्षणांनी संपन्न आहे आणि ज्येष्ठ पुत्र असल्या कारणाने राज्यावर बसण्याचाही योग्य आहे असा सर्व मंत्र्यांनी विचार केला. वशिष्ठांचंही मत त्या विचाराला अनुकूल होतं. त्या प्रसंगी उज्जैनीचा राजा लीलावतीचा पिता युधाजित हा आपल्या जावयाचा मृत्यू झाल्यामुळे तिथे आलेला होता. आपल्या नातवाचे कल्याण व्हावे या हेतूने तो आला होता. तसंच मनोरमेचा पिता कलिंग देशाधिपती वीरसेनही उपस्थित होता. दोघांचेही आजोबा तिथे आले. ते दोघंही जण आपापल्या सैन्यांसह त्या स्पर्धेत हिरिरीने सामील झाले. वीरसेनाचे म्हणणे होते की जो वडील पुत्र असेल तोच राज्यसिंहासनावर बसण्याचा अधिकारी आहे, धाकटा नाही, आणि शास्त्रानुसार तेच योग्य आहे. युधाजित म्हणत होता, जरी असं असलं तरी सुदर्शनापेक्षा गादीवर बसायला शत्रुजीतच योग्य आहे. अशा तऱ्हेने त्या उभय लोभी राजांचा वादविवाद सुरू झाला. दोन्ही राजे आपापल्या नातवांना सिंहासनावर बसवण्यासाठी भांडायला लागले. वादविवाद सुरू झाला. युधाजिताने मंत्र्यांवर आरोप ठेवला की ते सगळेजण स्वार्थी आहेत आणि सुदर्शनाला निमित्तासाठी पुढे करून राज्य धन भोगण्याचा त्यांचा अतिशय वाईट हेतू आहे. तेव्हा ही गोष्ट ओळखून सुदर्शनाऐवजी शत्रुजीतच राजा झाला पाहिजे. मी असताना तुमच्या मनासारखं होऊ देणार नाही.
अहो, वीरसेनाची स्वारी म्हणतीये, गुणवान आणि ज्येष्ठ पुत्राऐवजी धाकट्याला कोण राज्यावर बसवतो ते मी पाहतोच. मी जीवात जीव असेल तोपर्यंत ही गोष्ट होऊ देणार नाही. त्यासाठी युद्ध करायला लागलं तरी मी तयार आहे. माझ्या तलवारीने पृथ्वीसुद्धा चूर्ण करून टाकीन, तिथे तुमच्यासारख्यांचा काय पाड आहे. तेव्हा वीरसेनाने पुन्हा युधाजिताला समजावलं की दोन्ही राजपुत्र सारखेच गुणसंपन्न आहेत, त्यामुळे फरकच कुठे राहिला. तरीही पुन्हा दोघांमध्ये वाद सुरूच राहिला. त्यामुळे अहो अतिशय भयावह परिस्थिती निर्माण झाली. ऋषी प्रजाजन हतबल होऊन पाहत राहिले. राजाचे मांडलिक सामंत सुद्धा तिथे आलेले होते. त्यांच्यापैकी काही जणांनी एकाची तर काही जणांनी दुसऱ्याची बाजू घेऊन आगीत तेल ओतायला सुरुवात केली. अहो, भांडणं सुरू झाले, एकमेकांबद्दल अपशब्द उच्चारल्या जायला लागले. इथे दोन भावांना सिंहासनावर बसवण्यासाठी दोघांचेही आजोबा एकमेकात भांडायला लागले. ज्यांना भांडणं पाहायचीच होते ते त्या भांडणामध्ये तेल ओतायला लागले. या संधीचा फायदा अनेकांना घ्यावा वाटायला लागला. शृंगवेरपूर येथील काही भिल्ल कोळी सुद्धा राजाचा मृत्यू झाल्याचं समजल्यावरून जमल्यास काही लुटालूट करावी या हेतूने राजधानीत दाखल झाले. काही चोर सुद्धा तिथे उपस्थित झाले. एकंदरीत प्रसंग तर मोठा बाका आणि अराजक माजेल असाच होता. अशा भयावह परिस्थितीमध्ये वीरसेन युधाजित यांनी लढाईची तयारीही सुरू केली. मंडळी, प्रसंग तर भयावह सुरू होता. या भयावह प्रसंगाचं पुढे काय झालं, कशा प्रकारे यांच्यामध्ये भांडणं झाले की आपापसात समेट झाला आणि घटना काय घडल्या, महर्षी व्यासांनी जन्मेजयाला सांगितलेल्या कथा ऐकायच्या उद्याच्या भागामध्ये.
श्रोते हो, उद्या विशेष पर्वकाळ, भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव आणि सद्गुरू समर्थ रामदास स्वामी महाराजांचा सुद्धा जन्मोत्सव. या निमित्ताने उद्या सकाळी ठीक अकरा वाजून चाळीस मिनिटांनी थेट प्रक्षेपणाद्वारे आपण प्रभू श्रीरामांचे आणि श्री समर्थांचे जन्माख्यान श्रवण करणार आहोत. ज्यांना मंदिरात जाणं शक्य नाही, वेळेअभावी म्हणा, प्रकृती अभावी म्हणा, पण जिथे आहात तिथे सुद्धा आपण प्रभूंचा हा जन्मोत्सव साजरा करू शकतो. आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताचा आपण नामस्मरण करू शकतो. यासाठी विशेष थेट प्रक्षेपणाद्वारे आपण भगवंताच्या जन्मोत्सवाची कथा श्रवण करणार आहोत उद्या सकाळी ठीक अकरा वाजून चाळीस मिनिटांनी. तर हाही विशेष भाग आपण निश्चितच बघाल. जय जय रघुवीर समर्थ.